तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. पण कधी विचार केलाय का की फक्त गोडच का बोलायचं? मकर संक्रांत म्हणजे फक्त तिळगुळ किंवा पतंग उडवणं नव्हे. मकर संक्रांत म्हणजे सूर्याचा मकर राशीमध्ये प्रवेश, उत्तरायणाची सुरुवात आणि ब्रह्मांडातलं मोठं ऊर्जेचं ट्रान्सफॉर्मेशन. या काळात म्हणजेच संक्रांतीच्या पर्व काळामध्ये ब्रह्मांड अतिशय संवेदनशील असतं. म्हणून आपण जाणीवपूर्वक काही शब्द बोलायचे असतात, कारण शब्द ब्रह्म आहे. प्रत्येक शब्द, प्रत्येक वाक्य ब्रह्मांडात जातं, ते विरून कधीच जात नाही, ते फिरून आपल्याकडे परत येतं. संक्रांत पर्व काळामध्ये आपल्याला गोड बोलायचं असतं. आपलं प्रत्येक वाक्य ही एक अफर्मेशनच असते. आपण जे काही कुणाही बद्दल, कशाही बद्दल वाईट बोलतो, ते आधी आपल्या वाणीमध्ये तयार होतं. त्याचा सगळ्यात जास्त त्रास पण आपल्यालाच होतं. म्हणून आपल्याला गोड बोलून जाणीवपूर्वक सकारात्मक ऊर्जा निर्माण करायची आहे. चला तर मग यावर्षी मकर संक्रांतीला फक्त तिळगुळ नाही द्यायचं, तर जाणीवपूर्वक गोड बोलायचंय. फक्त गोडच बोलायचंय.